हॅलो फ्रेंड्स, आमच्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आम्ही कोल्हापूरचे 10 प्रसिद्ध ठिकाणे बघणार आहोत. हे शहर इतिहास, आध्यात्मिक ठिकाणे आणि नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण आहे. येथे प्रत्येकासाठी काहीतरी आहे. तर येथील आश्चर्यकारक ठिकाणे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा and I am sure you will be amazed. So let's get started. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा. नंबर 10, श्री बिनखांबी गणेश मंदिर. हे मंदिर कोल्हापूर बस स्टँडवरून फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि महालक्ष्मी मंदिराच्या एकदम जवळ आहे. हे मंदिर भगवान गणेशाला समर्पित आहे. श्री बिनखांबी गणेश मंदिर एकाच दगडापासून बनवलेले आहे, जे अविश्वसनीय कारागिरीचे प्रदर्शन करते. ह्या मंदिरामध्ये आपल्याला एकही खांब आढळून येत नाही. विशेषतः गणेश चतुर्थीच्या वेळी आशीर्वाद घेण्यासाठी येथे भाविकांची खूपच गर्दी असते. ह्या मंदिराला आपण अवश्य भेट देऊ शकता. नंबर 9, खासबाग मैदान. खासबाग मैदान हे राष्ट्रीय कुस्ती स्टेडियम आहे. हे भारतातील सर्वात मोठे कुस्ती स्टेडियम आहे. हे स्टेडियम राजर्षी शाहू महाराजाच्या काळात बांधण्यात आले होते. हे स्टेडियम कोल्हापूर बस स्टँडपासून 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. ह्या मैदानामध्ये कुस्ती रिंगच्या आसपास सुमारे 30,000 लोकांसाठी बसण्याची व्यवस्था आहे, ज्याला होड देखील म्हणतात. नंबर 8, भवानी मंडप. भवानी मंडप हे कोल्हापूर शहराच्या मध्यभागी वसलेली एक ऐतिहासिक वास्तू आहे. हे ठिकाण महालक्ष्मी मंदिराजवळ आहे. हा कोल्हापूरच्या महाराजांचा राजेशाही थाट आहे. हा छत्रपती महाराजांचा दरबार असायचा. भवानी मंडप हे पूर्वीच्या काळातील महत्त्वाचे संमेलन स्थळ होते. त्यात विविध न्यायालयीन अधिकाऱ्यांची कार्यालये होती आणि अनेक उत्सवांचे केंद्र होते. या ठिकाणी ब्रिटिश राजवटीची वैशिष्ट्यपूर्ण वास्तुकला आहे, जी पूर्वीच्या श्रीमंत संस्थानिक राज्यांच्या आठवणींना उजाळा देते. नंबर 7, टाउन हॉल संग्रहालय. टाउन हॉल संग्रहालय हे कोल्हापूर बस स्टँडवरून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. ही वस्ती 1872 ते 1876च्या दरम्यान बांधण्यात आली. टाउन हॉल संग्रहालयाच्या आजूबाजूला खूप सारी झाडी आहेत. ब्रह्मपुरी उत्खननात सापडलेल्या पुरातन मूर्ती, गाजलेल्या चित्रकारांची भव्य भिंतीचित्रे, प्राचीन नाणी, तलवारी, बंदुका, भाले इत्यादी गोष्टी इथे तुम्ही बघू शकतात. Number 6, Shalini palace. Shalini palace हे कोल्हापूर बस स्टँडवरून 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
हे पॅलेस 1931 ते 1934 मध्ये 8 लाख रुपयामध्ये बांधण्यात आले. ह्या पॅलेसचे नाव कोल्हापूरच्या राजकुमारी शालिनी राजे यांच्या नावावर ठेवण्यात आले. हा पॅलेस रंकाळा लेकच्या शेजारी आहे. 1987 मध्ये ह्या पॅलेसचे 3 स्टार हॉटेलमध्ये रूपांतर करण्यात आले आणि अनेक चित्रपटांसाठी पार्श्वभूमी म्हणून याचा वापर केला गेला. मोठ्या नुकसानीमुळे ते 2014 मध्ये बंद करून पालिकेला द्यावे लागले. पॅलेस गुंतागुंतीच्या काळ्या दगड आणि इटालियन संगमरवरीने बांधला आहे. ह्या पॅलेसला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. Number 5, Rankala lake. Rankala lake Kolhapur स्टँडवरून 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे ठिकाण कोल्हापूरकरांसाठी लोकप्रिय संध्याकाळचे ठिकाण आणि मनोरंजन केंद्र आहे. हा तलाव दिवंगत महाराजा श्री शाहू छत्रपती यांनी बांधला होता. तलाव चौपाटी आणि इतर उद्यानांनी वेढलेला आहे. या लेकच्या शेजारी शालिनी पॅलेस उभा आहे. चौपाटी, चटकदार भेळपुरी, रगडा पॅटीस आणि विविध खाद्यपदार्थांचे स्नॅक्स येथे भेटतात. पूर्वी कोल्हापूर हे चित्रपटसृष्टीचे केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. अनेक मराठी, हिंदी चित्रपटांचे चित्रीकरण रंकाळा तलावाच्या अवतीभोवती झाले आहे. नंबर 4, श्री तुळजाभवानी मंदिर. हे मंदिर महालक्ष्मी मंदिराच्या एकदम जवळ आहे. श्री तुळजाभवानी मंदिर हे महालक्ष्मी मंदिरापेक्षा आकाराने लहान असला तरी भाविकांसाठी धार्मिक महत्त्व आहे. भवानी मंडपाच्या मध्यभागी तुळजाभवानीचे मंदिर आहे, जी महालक्ष्मीची धाकटी बहीण मानली जाते आणि तिला कोल्हापुरात पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. श्री छत्रपतींनी आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी हे मंदिर बांधले. अनेकांचा विश्वास आहे की येथील मूर्ती शिवाजी महाराजांनी पूजलेली आहे. Number 3, Panhala fort. Panhala किल्ला हा कोल्हापूरपासून 23 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आकाराने झिगझॅग असल्यामुळे ह्या किल्ल्याला सापाचा किल्ला असेही म्हणतात. शिलाहारचा राजा भोज II याने 1178 आणि 1209 मध्ये हा किल्ला बांधला होता. येथे कोल्हापूरच्या महाराणी ताराबाई राणेसाहेबांनी आपली सुरुवातीची वर्षे घालवली. किल्ल्याचे अनेक भाग आणि त्यातील वास्तू अजूनही साबूत आहे. सह्याद्री पर्वत रांगेत वसलेले पन्हाळा हे निसर्ग सौंदर्य, प्राचीन मंदिरे आणि ऐतिहासिक किल्ले असलेले एक सुंदर हिल स्टेशन आहे. विशेषतः पावसाळ्यात हिरव्यागार टेकड्या, जंगले आणि धबधबे सर्वोत्तम असतात. Number 2, new palace. New palace हा एक राजवाडा आहे. ह्या पॅलेसला बनवण्यास 7 वर्षे लागले आणि सुमारे 7 लाख रुपये खर्च आला. न्यू पॅलेस कोल्हापूर बस स्टँडवरून 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. काळ्या पॉलिश दगडात बांधलेल्या भारतीय वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असल्याने पर्यटकांसाठी हे आकर्षण ठरले आहे. येथे बाग, कारंजे आणि कुस्ती मैदानासह मोठा परिसर आहे. संपूर्ण इमारत 8 कोनाची असून मध्यभागी एक मनोरा आहे. त्यावरचे घड्याळ 1887 मध्ये निश्चित करण्यात आले होते. येथे प्रत्येक काचेवर मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग कोरलेले आहे. येथे एक प्राणी संग्रहालय आणि ग्राउंड लेक आहे. अजून खूप महत्त्वाची बाब म्हणजे आजही छत्रपती शिवाजी महाराजाचे थेट वंशज छत्रपती शाहू महाराजाचे हे निवासस्थान आहे. नंबर 1, mahalakshmi mandir.
महालक्ष्मी मंदिरला अंबाबाई मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे देवी महालक्ष्मीला समर्पित एक महत्त्वाचे हिंदू मंदिर आहे. देवी महालक्ष्मी ही भगवान विष्णूची पत्नी आहे. हिंदूमध्ये तिरुमला व्यंकटेश्वर मंदिर, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर आणि पद्मावती मंदिर ह्या तीर्थक्षेत्रेला भेट देण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की ह्या मंदिरांना तीर्थक्षेत्र म्हणून भेट दिल्यास मोक्ष प्राप्त करण्यास मदत होते. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर बस स्टँडवरून 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. कर्णदेवाने 634 CE मध्ये महालक्ष्मीचे मंदिर चालुक्य राजवटीत बांधले होते. दगडी चबुतऱ्यावर आरोहित मुकुट घातलेली देवीची मूर्ती रत्नांनी बनलेली आहे. ह्या मूर्तीचे वजन सुमारे 40 किलोग्रॅम आहे. काळ्या दगडात कोरलेली महालक्ष्मीची प्रतिमा 3 फूट उंचीची आहे. मंदिरातील एका भिंतीवर श्रीयंत्र कोरलेले आहे. तुम्ही या मंदिराला अवश्य भेट देऊ शकता. ओके, हे होते कोल्हापूरचे 10 सगळ्यात प्रसिद्ध ठिकाणे. ह्यामधल्या कोणत्या ठिकाणाला तुम्ही भेट दिली आहे किंवा कोणत्या ठिकाणाला भेट देण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात हे आम्हाला सांगण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.